हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा, आज अगदी महत्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. टॉपिक असा आहे की शिक्षक भरती जी आहे दोन हजार पंचवीस ची, यामध्ये आपलं मेन फोकस म्हणजे आज टॉपिक ज्या टॉपिकवर मी डिस्कस करणार तो टॉपिक असा आहे की ग्रामीण भागातील महिलांनी अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं. आता पहिली तर गोष्ट, खूपदा मी असं पाहिलेलं आहे की ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत योग्य तो मार्गदर्शनच पोहोचत नाही शिक्षकांचं. ठीक आहे, त्यामुळे त्या महिला खूप मागे राहतात, म्हणजे त्यांना ती म्हणजे ती एक्झाम क्लिअर करण्यामध्ये खूप जड जातं, हे मी पाहिलेलं आहे. आणि इव्हन असं सुद्धा होतं की बोलतात ना, बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी सुद्धा एखाद्या वेळेस पास होत नाही, एक्झाम क्रॅक करत नाही, पण चार तास अभ्यास करणारा विद्यार्थी करून जातो. हे का शक्य आहे? कारण की त्यांच्याकडे योग्य तो मार्गदर्शन करणारा शिक्षक आहे. तो योग्य तो मार्गदर्शन जर तुम्हाला हवं असेल आणि त्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये नक्कीच ऍडमिशन घ्यायचं आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा. मी स्वतः काजल मॅडम तुमच्या संपूर्ण कन्सेप्ट, तुमच्या क्वेरी, डाऊट क्लिअर करणार आणि आपल्या बॅच मध्ये तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन भेटेल. मार्गदर्शन मिळणं फार गरजेचं आहे. मार्गदर्शन नसेल तर होत्याचं नाही होतं, बरोबर की नाही? म्हणजे तुम्ही बारा तास किंवा पंधरा तास अभ्यास करा तरी होणार नाही जर तुम्ही योग्य त्या मार्गदर्शनानुसार चालणार नाही तर. ठीक आहे, त्यामुळे मार्गदर्शन घेणं फार गरजेचं आहे. आणि खास करून जे ग्रामीण भागातील महिला आहेत ना, त्या महिला म्हणजे बोलतात ना, एवढ्या मेहनती असतात, होतकरू असतात, प्रामाणिकपणे मेहनत करतात, अभ्यास करतात, पण तरीही होत नाही त्यांचं क्लिअर, नाही की मार्गदर्शन करणारं कोणी नाही. तर नक्कीच त्या मार्गदर्शनासाठी या नंबरवर कॉल करा. मी स्वतः काजल मॅडम तुमच्या संपूर्ण क्वेरी क्लिअर करेन. आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. बॅच मध्ये अगदी संपूर्ण आपली एक्सपर्ट टीम असणार, टीचर्स असणार, जे तुमच्या संपूर्ण क्वेरी, तुमचे संपूर्ण डाऊट अगदी क्लिअर करून देणार. ठीक आहे, चला. सो आता आज आपण या टॉपिकवर डिस्कस करणार आहोत की ग्रामीण भागातील महिलांचं अभ्यासाचं नियोजन कसं असणं गरजेचं आहे, जेणेकरून शंभर टक्के परीक्षेमध्ये पास होणार, शंभर टक्के परीक्षेमध्ये पास होणार. आता कसं काय? ठीक आहे, आता पहिली तर गोष्ट तुम्हाला सब्जेक्ट माहित असणं गरजेचं आहे. पहिलं तर आपण सब्जेक्ट बद्दल थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, तुमचं रिझनिंगचं बघायला गेला तर रिझनिंग तुमचं एटी मार्क्स साठी आहे. मॅथ्स बघायला गेला तर मॅथ्स किती मार्कासाठी आहे? तीस मार्कासाठी आहे. मराठी किती मार्कासाठी आहे? पंधरा मार्कासाठी आहे. इंग्लिश किती मार्कासाठी आहे? तर इंग्लिश सुद्धा तुमचं पंधरा मार्कासाठी आहे. ठीक आहे, सायन्स बघायला गेला तर सायन्स किती मार्कासाठी आहे? पंधरा मार्कासाठी आहे. मानसशास्त्र, मानसशास्त्र किती मार्कासाठी आहे? तीस मार्कासाठी आहे. आणि सामाजिक शास्त्र किती मार्कासाठी आहे? पंधरा मार्कासाठी. एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे तुमचा. ठीक आहे, आता यामध्ये आजचा आपला मेन डिस्कशन असणार आहे की खास करून ग्रामीण भागातील महिलांचं अभ्यासाचं नियोजन कसं असणं गरजेचं आहे.
पहिलं तर तुम्ही बघा कोणत्या सब्जेक्टला जास्त मार्क आहेत. रिझनिंगला जास्त आहे, मॅथ्सला जास्त आहे आणि मानसशास्त्राला जास्त आहे. त्यामुळे विद्यार्थी काय करतात आता पंधरा पंधरा मार्काचे जे आहेत ना त्याला जास्त वेळ देत नाही. ठीक आहे, बरोबर आहे, त्याला जास्त वेळ नाही दिला तरी चालेल, पण विद्यार्थी काय करतात त्याचा नीट अभ्यासच करत नाही. आणि चल पंधरा मार्काचा आहे ना, बट एक्झामसाठी आपला एक एक मार्क महत्वाचा असतो. त्यामुळे कोणताच विषय तुम्हाला वगळून चालणार नाही, कोणताच टॉपिक स्किप करून चालणार नाही. आता जसं की इंग्लिश आहे, इंग्लिशचा पंधरा मार्काचा आहे, बट त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर आणि ओकॅब या दोन्ही गोष्टी करणं भागच आहे. मग ग्रामर मधल्या बेसिक कन्सेप्ट, बाकीच्या गोष्टी, ओकॅब मधल्या शब्दांचे अर्थ माहित असणं गरजेचंच आहे हे पंधरा मार्क मिळवण्यासाठी. ठीक आहे, मग त्यातला फक्त ग्रामर करणार, ओकॅब करणार नाही, तो वगळणार, तर मग तुम्हाला इंग्लिशमध्ये वगळलं जाणार, इंग्लिशमध्ये मार्क कमी मिळणार, असं होतं. ठीक आहे, त्यामुळे गोष्टींना समजून घ्या. ठीक आहे, हा, बट एवढं आहे की जास्त वेटेज तुमचं रिझनिंग आणि मॅथ्सला आहे, त्यामुळे मी तर तुम्हाला म्हणेन रिझनिंग आणि मॅथ्स यासाठी पंढरीत राणे सरांचं एक बुक आहे, तो फॉलो करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण बोलतात ना बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. आणि बघा काय काय म्हणजे एक पुस्तक समोर घेऊन आणि आपण सॉल्व्ह करत बसतो, रट्टा मारत बसतो, त्याला कधी कधी अर्थ होत नाही एक बघायला गेलं तर. बघा तुम्ही ज्या एक्झामसाठी प्रिपरेशन करतात फक्त त्याच एक्झामसाठी जे सब्जेक्ट महत्वाचे आहेत त्या सब्जेक्टवरच फोकस देऊन आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं आणि नेमके तेच सब्जेक्ट, तेच टॉपिक जास्त, तेच टॉपिक एक्झाममध्ये वारंवार प्रश्नाच्या स्वरूपात विचारण्यात येतात. ठीक आहे, त्यामुळे माझा ऍडवाइस असा आहे, आपली बॅच आहे, ऍडमिशन घ्या. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, call करा या नंबरवर आणि ह्या संपूर्ण सिलेबस तुमचं क्लिअर केलं जाणार. संपूर्ण सिलेबस म्हणजे आपल्या बॅच मध्ये फक्त शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जे वारंवार विचारण्यात येणारे टॉपिक आहे, वारंवार जो पेपर पॅटर्न विचारण्यात येतो त्यावर जास्त फोकस दिलं जातं आणि तेच तुमचं करून घेतलं जातं, जेणेकरून तुमचं एक्झाम मध्ये सिलेक्शन झालं पाहिजे त्यासाठी. ठीक आहे, मराठी बघाल तर मराठी सुद्धा तुम्हाला करायचंय, सायन्स आहे. बघा मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र हे बघायला गेलं तर याचे नोट्स कुठे अवेलेबल सुद्धा तुम्हाला मिळणार नाही आणि जरी भेटले तुम्हाला त्याचा संपूर्ण अभ्यास करावा लागेल आणि मग स्वतःच्या शब्दात स्वतःच्या स्वरूपात त्याचे नोट्स काढावे लागतील आणि त्यामध्ये सुद्धा तुमचा वेळ वाया जाईल. म्हणजे नोट्स वाचणार, मग स्वतः नोट्स काढणार, मग त्याचा अभ्यास करणार. त्यासाठी आपली स्पेशल बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला आयते सगळे नोट्स जे एक्झाम मध्ये त्या टॉपिकवर जास्त विचारण्यात येतात तेच नोट्स दिले जाणार आणि तुमची कन्सेप्ट क्लिअर केली जाणार. आता अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे ग्रामीण भागातील महिलांना मी एक सांगते, रिझनिंग साठी तुम्ही एक दोन तास द्या, रिझनिंग साठी दोन तास द्या, मॅथ्स साठी दीड तास द्या. ठीक आहे, कारण की काहींना ना मॅथ्स थोडं कठीण जातो आणि रिझनिंग इझी जातो. ठीक आहे, आता तुम्ही तुमच्या हिशोबानुसार त्याचा टायमिंग फ्रेम करू शकता. ठीक आहे, ज्यांना असं वाटतं की मॅडम आम्हाला रिझनिंग सोपं जातो, मग रिझनिंगला तुम्ही दोन तास फक्त दिलं तरी चालेल. मॅडम मॅथ्स कठीण जातो, मग मॅथ्सला तुम्ही दीड तास दिलं झालं, या मॅथ्स पण तुम्हाला ठीक ठीक जातो तर एक तास दिलं तरी चालेल. सो अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा आणि नेहमी लक्षात ठेवा, अभ्यास करताना कन्सेप्ट पहिले क्लिअर करा, ठीक आहे. कन्सेप्ट क्लिअर केल्यानंतरच त्याचे पीवायक्यू सॉल्व्ह करा. ठीक आहे, ठीक आहे. Mostly topic wise question solve करत जावा, टॉपिक वाईज क्वेश्चन. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही रिझनिंग मध्ये तुम्ही नातेसंबंध केलं, ब्लड रिलेशन, त्याचे काही रूल समजून घेतले, मग लगेच त्याचे प्रश्न टॉपिक वाईज क्वेश्चन लगेच तुम्हाला सॉल्व्ह करायचे. म्हणजे एक तास कन्सेप्ट, एक तास क्वेश्चन. मॅथ्स मध्ये पण अर्धा तास कन्सेप्ट, एक तास प्रश्न, अशा प्रकारे करा. कन्सेप्ट क्वेश्चन, कन्सेप्ट क्वेश्चन, तरच तुमचं होणार. ठीक आहे. मराठीसाठी तुम्ही एक तास दिलं तरी चालेल. ठीक आहे, मराठी साठी तुम्ही एक तास दिलं तरी चालेल. इंग्लिशसाठी सुद्धा एक तास. याच्यामध्ये तुम्ही ग्रामर, वोकॅब ह्या दोन्ही करू शकता. ठीक आहे, या ज्यांना इंग्लिश जरा कठीण जातो तर दीड तास तुम्ही करू शकता. ठीक आहे. सायन्स आणि मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र हे बघायला गेलं तर मानसशास्त्रासाठी दोन तास द्या, सामाजिक शास्त्रासाठी एक तास दिलं तरी चालेल, सायन्ससाठी एक तास दिलं तरी चालेल. अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं. किती? तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एकूण दहा तासाचं नियोजन झालं. ठीक आहे मॅडम, आता रोज आम्ही हा दहा तास अभ्यास केला पाहिजे का? तर नाही, मी तसं तुम्हाला सांगत नाही. मग तुम्ही काय करा, सब्जेक्टला दोन भागामध्ये पाठ करा, सब्जेक्टला दोन भागांमध्ये पाठ करा. ठीक आहे, दहा तास दिलं जात आहे ना, त्याला दोन भागामध्ये पाठ करा. ठीक आहे, आज पाच तास करा, दुसऱ्या दिवशी पाच तास करा, अल्टरनेटिव्ह. समजा आज पाच तास मी अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी मी पाच तास करेन, पुन्हा दुसऱ्या दिवशी. मग पाच तासामध्ये याच्यामध्ये तुम्ही समजा रिझनिंग सब्जेक्ट घेतलं, रिझनिंग घेतलं, ठीक आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही मॅथ्स घेतलं, ठीक आहे, इथे तुम्ही इंग्लिश घेतलं, ठीक आहे, इथे तुम्ही मराठी घेतलं, ठीक आहे, त्याच्यानंतर इथे तुम्ही सायन्स घेतलं, मग इथे तुम्ही सामाजिक शास्त्र घेतलं, मानसशास्त्र घेतलं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला ना तर नक्कीच तुमचं होणार. म्हणजे सब्जेक्टला डिवाइड करा, चार सब्जेक्ट मी आता किती सब्जेक्ट आहे एकूण बघायला गेलं तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात सब्जेक्ट आहेत. त्यातलं समजा मी तीन सब्जेक्ट आज करेन, चार सब्जेक्ट उद्या करेन, पुन्हा तीन सब्जेक्ट आज करेन, चार सब्जेक्ट उद्या करेन. ठीक आहे, सो असं दहा तासाला तुम्ही डिवाइड करू शकता. जर तुम्हाला दिवसाला खूप वेळ आहे तर इथे अजून वाढवा, सहा तास करा, इथे सहा तास करा, वाढवा, प्रश्न वाढवा. मेन म्हणजे कन्सेप्ट क्लिअर झाली ना, एखादी कन्सेप्ट तुमची क्लिअर होत असेल ना, तिथे तुमचा गोंडा मिळवत बसवू नका. कन्सेप्ट क्लिअर नाही झाली ना, त्या कन्सेप्टच्या बेस्ड ऑनवर जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करा. रिझनिंग मॅथ्स मध्ये स्पेशली आणि इंग्लिश मध्ये कन्सेप्ट क्लिअर नाही होते, तो रूल कळत नाही ना, त्याच्या बेसवर जो प्रश्न आहे ना तो सॉल्व्ह करायला घ्या, रूल कन्सेप्ट ऑटोमॅटिक कळते, स्पेशली रिझनिंग मॅथ्स आणि इंग्लिश साठी. ठीक आहे, सो अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुमचं सिलेक्शन हे होणार, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, सो हेच ग्रामीण भागातील महिलांसाठी मी अभ्यासाचं नियोजन दिलेलं आहे, व्यवस्थितपणे करा. आणि बॅच आहे, अगदी बॅच मध्ये आपला संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल, तोही सर्व विषयांचा, कोणताच सिलेबस मधला कोणताच टॉपिक तुमचा इनकम्प्लीट ठेवलं जाणार नाही. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. या बॅच मध्ये जर बघायला गेला तर इथे जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. तर नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero call करा या नंबरवर. मी स्वतः काजल मॅडम तुमच्या संपूर्ण क्वेरी क्लिअर केल्या जाणार. आणि आपल्या बॅचमध्ये जे शिक्षक आहेत अगदी एक्सपर्ट टीम आहेत, आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट सब्जेक्ट आहेत. नक्कीच जसं पाण्यामध्ये उडी मारल्याशिवाय पोहता येत नाही, त्याचप्रमाणे बॅचमध्ये ऍडमिशन घेतल्याशिवाय तुम्हाला फक्त अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. ठीक आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ बघा, तुम्हाला याचं खूप बेनिफिट होईल आणि या प्रकारे तुम्ही मार्गदर्शन जावा. जर फ्रीमध्ये आपली एक्सपर्ट टीम एवढं छान मार्गदर्शन करते तर बॅचमध्ये किती छान प्रकारे मार्गदर्शन करेल याचा अंदाज तुम्ही लावू शकणार नाही. याचा अंदाज लावण्यासाठी ऍडमिशन घ्या. ठीक आहे, चला सो थांबते. Thank you so much, bye bye.